नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पर्यावरणास घातक असलेल्या प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या मूर्तींवर न्यायालयाने बंदी घातली. त्यामुळे अद्याप गणपतीच्या मूर्ती तयार करण्याचं काम सुरू झालेले नाही. त्यामुळे पीओपीला पर्याय म्हणून शाडू माती, कागद तसेच इतर पर्यायांचा वापर करावा, अशा सूचना महापालिकेने मूर्तिकारांना दिल्या. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने दोन हजार वीसमध्ये मूर्ती बनवणारे कारागीर आणि उत्पादकांसाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहे. मात्र गेल्या चार वर्षात गणेशोत्सवाच्या काही दिवस आधी याबाबतचे आदेश काढले जात असल्याने तोपर्यंत वेळ निघून जातो. त्यामुळे महापालिकेने यंदा नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच शहरातील मूर्तिकारांची बैठक घेत या निर्णयाची माहिती दिली. शहरातील पंचवीस ते तीस मूर्तिकार या बैठकीस उपस्थित होते. यावेळी त्यांच्याही अडचणी महापालिकेने ऐकून घेऊन त्या सोडवण्याचे आश्वासनही दिल्याचे पर्यावरण विभागाचे उपायुक्त संजय शिंदे यांनी सांगितले. मार्गदर्शक सूचनांमध्ये केवळ जैवविघटनशील पर्यावरणास अनुकूल अशा शाडू माती, चिकणमाती वापरून बनवलेल्या कच्च्या मालापासून मूर्ती तयार करणे, अजैविक कच्चा माल तसेच प्लास्टर ऑफ पॅरिस, प्लास्टिक आणि थर्माकॉलचा वापर न करणे, मूर्तींचे दागिने बनवण्यासाठी फक्त वाळलेल्या फुलांपासून बनवलेले साहित्य, पेंढा इत्यादींचा वापर करावा आणि मूर्ती आकर्षक बनवण्यासाठी झाडांची नैसर्गिक उत्पादने चमकदार सामग्री म्हणून वापर करावा. मूर्ती रंगवण्यासाठी पर्यावरणास अनुकूल वॉटर कलर्स, जैव विघटनशील आणि बिनविषारी नैसर्गिक रंगाचा वापर करावा. विषारी आणि अविघटनशील रासायनिक रंग, ऑइल पेंट्स, इनॅमल आणि कृत्रिम रंगावर आधारित पेंट्स वापरू नयेत याचा समावेश यामध्ये आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.